सर्वप्रथम आपल्याला धान्यकोठीचं एकूण पृष्ठफळ काढावं लागणार आहे, कारण धान्यकोठी झाकणासहित असते. आणि मग एकूण पृष्ठफळाचं सूत्र दोन कंसात लांबी गुणिले रुंदी अधिक लांबी गुणिले उंची अधिक रुंदी गुणिले उंची. आता किमती ठेवूयात, म्हणजे येणार आहे दोन कंसात एक गुणिले एक अधिक एक गुणिले दोन अधिक एक गुणिले दोन आणि मग गुणाकार करून आणि बेरीज करून दोन गुणिले पाच म्हणजेच दहा चौमी हे एका धान्यकोठीचं एकूण पृष्ठफळ आहे. अशा सोळा धान्यकोट्या तयार करायच्या आणि मग त्यासाठी लागणारा पत्रा म्हणजे सोळा गुणिले दहा म्हणजेच एकशे साठ चौमी पत्रा लागणार आहे. त्यासाठी लागणारा खर्च आपल्याला काढायचा आहे. एक चौमीचा दर सव्वाशे रुपये म्हणजे एकशे पंचवीस रुपये आणि मग एकशे साठ चौमीचा दर येणार एकशे साठ गुणिले एकशे पंचवीस रुपये म्हणजेच वीस हजार रुपये.